आज ह्या झोपलेल्या नगरपालिकेला जागं करायचं काम युवक काँग्रेस पंढरपूर शहराध्यक्षाच्या वतीनं करण्यात यायला लागलेलं ला आहे ह्या नगरपालिकेला सहा महिने झालं आम्ही महिलाचे असो व पुरुष मुतारीचा विषय असो ही नगरपालिकेला सहा महिन्यापूर्वी आम्ही निवेदन देण्याचं काम केलं तर नगरपालिकेने का काय केलं आम्हाला दोन महिन्यात करतो तीन महिन्यात करतो चार महिन्यात करतो म्हणून असं असं जवळजवळ सहा ते सात महिने झालं आम्हाला गाजर दाखवायचं काम केलं आहे ह्या नगरपालिकाचं जागा करायला आज आमच्या माता बहिणी बाजारपेठमध्ये जी भाजी विक्रेता करतात व बाहेरून येणाऱ्या भावी भक्तांसाठी मोतारीचं काम ह्या नगरपालिकेनं का टाळटाळ केलेली सहा महिने झालं त्या नगरपालिकेला आज आम्ही जागा करायचं काम केलं आहे युव काँग्रेसच्या वतीनं मागे सहा महिन्यापूर्वी मी त्यांना निवेदन दिलं सी ओनं मला दोन महिन्याची मुदत दिली ते दोन महिने गेले चार महिने गेले सहा महिने गेले त्यांनी आता सी ओचं बोलण्यात आले की आम्ही एक महिने आत आम्ही तुमचा विषय मार्गी लावतो कमीत कमी बाजारपेठेतला असू स्टेशन रोडचे असू व नगरपालिकेच्या समोरचे एस्टेट जाणाऱ्या रस्त्यावर मुतारे आम्ही बांधून देतो आपले जवळजवळ पंढरपूर शहरामधले ज्या ज्या मुताऱ्या ह्या ज्या ज्या मुताऱ्या पंढरपुरातल्या पाडल्या आहेत त्या मुताऱ्या सगळ्या बांधून द्यायचे आपले आम्ही त्यांना मागणी करतो आहे पण आता काय म्हणले आहेत लवकरात लवकर जेवढं होतं तेवढं लवकर ह्या बाजारपेठेतल्या असू टेशन रोडच्या असू व नगरपालिकाच्या समोरची स्टँडला जाणार रस्त्याचे असो जा मुतारे आम्ही बांधून देतो लवकरात लवकर दे एक महिन्या मा, म महिन्या आम्हाला ती लेखी द्यावं लागली आहेत लिखी दिल्यानंतर ना खूप आता किती ते दिवसाची तारीख देतात का देतात युवक काँग्रेसच्या वतीनं उपोषण युवक काँग्रेसच्या वतीनं आमरण उपोषण वारी झाल्यानंतर करण्यात येणार आहे